नगरपालिका आणि नगरपंचायतीसाठी मतदानाला सकाळीच सुरुवात झाली आहे, पण याच दरम्यान एक मोठी बातमी, मोठी अपडेट समोर येते. उद्या होणारी मतमोजणी आणि उद्या लागणारे निकाल आता पुढे ढकलण्यात, एकत्रित निकाल आता 21 डिसेंबरला लागणार आहे आणि असा निर्णय आता मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं दिलाय. खरं तर 2 दिवसापूर्वी राज्य निवडणूक आयोगानं काय केलं तर काही नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुका या पुढे ढकलल्या आणि त्याचे निकाल हे उद्या 3 डिसेंबरला लागणार होते, पण आता ते 3 डिसेंबरचे निकाल हे एकत्रितपणे 21 डिसेंबरला लागणार आहेत. 20 डिसेंबरला त्या उर्वरित निवडणुका होणार होत्या, पण निवडणूक पारदर्शक राहिली पाहिजे आणि त्यामुळेच हा मोठा निर्णय घेण्यात आलाय. खरं तर उद्या लागणाऱ्या निकालामुळे त्याचा परिणाम हा पुढच्या 20 डिसेंबरला ज्या निवडणुका होतील त्याच्यावर होऊ शकतो. यामुळेच याचिका सुद्धा दाखल करण्यात आली होती. तर याच संदर्भात एकत्रित हा निकाल जो आहे तो 21 डिसेंबरला लावता येईल का अशी विचारणा सुद्धा केलेली न्यायमूर्ती विभा कंकणवाडी आणि न्यायमूर्ती हितेन येणेगावकर यांनी केलेली आणि त्यावर निवडणूक आयोगाचे जे वकील आहेत सचिंद्र शेट्टे यांनी या संदर्भात काल काय सांगितलेलं, तर मंगळवारी या संदर्भात आपण चर्चा करू आणि त्यानंतर निवेदन हे 12:30च्या सुमारास दिलं जाईल अशी निवडणूक आयोगाच्या वकिलांनी माहिती दिली होती. आणि त्यामुळेच आता आज निवडणुका पार पडतायत, उद्या निकाल लागणार होते. या निकालासंदर्भात आता मोठी अपडेट हाती आली आहे. हे निकाल आता 20 डिसेंबरला ज्या उर्वरित नगरपालिका आणि नगरपंचायतीचं मतदान पार पडेल त्यानंतर 21 डिसेंबरला एकत्रितपणे ही मतमोजणी आता पार पडेल. याबाबत कोर्टानं निकाल दिला आणि त्यामुळे आता ज्या काही 24 नगरपालिका आणि नगरपंचायतीसाठी 20 डिसेंबरला मतदान होणार आहे त्याच्यानंतर 21 डिसेंबरला आता हा निकाल लागेल. या संदर्भात स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती सुद्धा पाहूयात.
सर, ज्या प्रकारे मतमोजणी उद्या होणार होती ती आता नागपूर खंडपीठाने असा निर्णय दिलाय की एकत्रितरित्या 21 तारखेला, म्हणजे ज्या उर्वरित ज्या नगरपालिका होत्या त्यांची निवडणूक 20 तारखेला होणार होती, तर आता 21 तारखेला एकत्रित निकाल द्या, मतमोजणी 21 तारखेला होईल.
अजून मी काही निकाल वाचलेला नाही, पण तो जर खंडपीठाने दिलेला निकाल असेल तर तो सर्वांना मान्यच करावा लागेल. पण आता जवळपास गेले 25-30 वर्ष किंवा त्याहीपेक्षा जास्त मी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहतोय, पण असं पहिल्यांदा घडतंय की घोषित केलेल्या निवडणुका पुढे चाललेल्या आहेत, त्याचे निकाल पुढे चाललेले आहेत. मला असं वाटतं की एकूणच ही जी काही सगळी पद्धती आहे ही पद्धती काही फार योग्य वाटत नाही. अर्थात खंडपीठ स्वायत्त आहे, त्यांनी निकाल दिला तर तो सगळ्यांना मान्य करावा लागेल. इलेक्शन कमिशनही स्वायत्त आहे, पण यातनं जे उमेदवार आहेत, जे मेहनत करतात, इतके दिवस प्रचार करतात, त्या सगळ्यांना एक प्रकारे त्याचा भ्रमनिरास होतो आणि सिस्टीमच्या फेलियरमुळे त्यांची काही चूक नसताना त्या ठिकाणी अशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी होणं काही योग्य नाही आहे. मला असं वाटतं अजून खूप निवडणुका इलेक्शन कमिशनला घ्यायच्या आहेत. या सगळ्या प्रक्रियेमध्ये निवडणूक आयोगाने सुधार आणला पाहिजे आणि किमान पुढच्या निवडणुकांमध्ये तरी असं होणार नाही हे निवडणूक आयोगाने बघितलं पाहिजे असं माझं मत आहे.
राज्य निवडणूक आयोगाची चूक वाटते, कारण ज्या प्रकारे दिवस दिले नाही, अपील केल्यानंतर 3 दिवस द्यायचे होते, त्यानंतर काही निवडणुका पुढे ढकलल्या आणि आता हा निर्णय येतो कोर्टाचा.
24 महानगर
आता माझं तरी मत असं आहे की मी चूक म्हणणार नाही, माझं मत असं आहे की जो काही कायदा आहे त्याचं चुकीचं इंटरप्रिटेशन हे करण्यात आलेलं आहे. म्हणजे निवडणूक आयोगाचे वकील कोण आहेत मला माहीत नाही, विथ ऑल ड्यू रिस्पेक्ट अतिशय चुकीचं इंटरप्रिटेशन केलेलं आहे. कारण इतके वर्ष या निवडणुका आम्ही लढवतो आहोत, त्याचे नियम आम्ही बघितलेले आहेत, मीही अनेक वकिलांशी त्याचा सल्लामसलत केलेली आहे. माझं मत आहे की हे चुकीचं इंटरप्रिटेशन आहे आणि त्यातनं ही निवडणुकीची सगळी प्रक्रिया, कारण मी पुन्हा एकदा सांगतो की ज्या ठिकाणी सगळ्या गोष्टी फॉलो झालेल्या आहेत अशा ठिकाणी कोणीतरी कोर्टात गेलं आणि कोर्टाने त्याला दिलासाही दिला नाही तरी तो केवळ कोर्टात गेला म्हणून त्या ठिकाणी निवडणुका पुढे नेणं हे कुठल्याच तत्वात बसत नाही. हे अतिशय चुकीचं घडलेलं आहे. पण ठीक आहे, आता मी त्याच्यावर अधिक बोलणार नाही. या संदर्भात माझी पर्सनल नाराजी ही मी कालही प्रकट केलेली आहे आणि ती कायद्यावर आधारित आहे. माझी काही इलेक्शन कमिशनवर नाराजी नाही आहे, माझी नाराजी कायदेशीररित्या होत नाही याच्यावर आहे.
जे 50%च्या वरती जे आरक्षण गेलेलं आहे,
कारण की निकाल 21 तारखेला येणार आहे.
आता ते परत इलेक्शन कमिशनने ठरवायचं आहे, पण केवळ 24 ठिकाणी निवडणुका व्हायच्या आहेत म्हणून 284 पैकी सगळी मतमोजणी पुढे करणं हे मला तरी योग्य वाटत नाही. पण ठीक आहे, मी त्याच्यावर यापेक्षा अधिक बोलणार नाही.
सर, दुसरीकडे एकीकडे मतदान सगळीकडे सुरू आहे, मात्र दुसरीकडे गोपनीयतेचा प्रश्न देखील उपस्थित झालेला आहे. संतोष बांगर स्वतः जाऊन अशा पद्धतीच्या तिथे मतदान करा अशा पद्धतीच्या सूचना देत आहेत वगैरे.
मला असं वाटतं की किमान लोकप्रतिनिधींनी लोकशाहीची चाड ठेवली पाहिजे आणि लोकप्रतिनिधींनी निवडणुकांमध्ये आपण कसं वागतो आहोत, आपण काय संकेत देतो आहोत, काय संदेश देतो आहोत याचा विचार केला पाहिजे असं माझं मत आहे.
कोकणामध्ये
खरं तर नोव्हेंबर महिन्यातच राज्य निवडणूक आयोगानं पत्रकार परिषद घेतली की 2 डिसेंबर ही तारीख ठरली मतदानाची नगरपालिका आणि नगरपंचायतीसाठी.
National news, Dhule.
पण त्याच्या अगदी तारीख ठरल्यावर आत्ताच आज मतदान पार पडत असताना एकीकडे त्याच्या काही तास अगोदरच, म्हणजे एखाद दुसरा दिवस अगोदरच राज्य निवडणूक आयोगानं पुन्हा काही नगरपंचायत असेल किंवा काही नगरपालिकांच्या ज्या निवडणुका असतील त्या पुढे ढकलल्या. यामध्ये जवळपास 24 नगरपालिका नगरपंचायतींचा यात समावेश आहे. यात 76 ठिकाणी 154 सदस्यपदांसाठी आता 20 डिसेंबरलाच मतदान पार पडणार आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या या निर्णयानंतर खरं तर सर्व पक्षीयांकडून आगपाखड व्हायला सुरुवात झाली. खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा निवडणूक आयोगाला सुनावलं. ते म्हणतात की निवडणुका रद्द करण्याचा निर्णय अत्यंत चुकीचा आहे, कोणीही न्यायालयात जाईल आणि निवडणूक पुढे ढकलण्यात येईल असं आजपर्यंत कधीच झालेलं नाही, असं मुख्यमंत्री फडणवीसांनी म्हटलं. शिवाय निवडणूक आयोग कोणता कायदा काढतंय, कुणाचा सल्ला घेतंय याची मला कल्पना नाही, अशा शब्दात मुख्यमंत्री फडणवीसांनी निवडणूक आयोगावर, राज्य निवडणूक आयोगावर प्रहार सुद्धा केला. यासोबतच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात हे सुद्धा म्हणाले की इतका गोंधळलेला आयोग आम्ही यापूर्वी कधीच पाहिला नव्हता. सोबतच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा राज्य निवडणूक आयोगावर टीका केली. ते म्हणाले की निवडणूक थांबवणं ही दुर्दैवी बाब आहे. आणि यासोबतच पृथ्वीराज चव्हाण, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, माजी मुख्यमंत्री यांनी या सगळ्या प्रकाराला राज्य सरकारला जबाबदार धरलंय. ते म्हणतात तयारी नव्हती तर निवडणूक घेण्याची गडबड कशासाठी केली? आता ऐनवेळी काही निवडणुका पुढे ढकलल्यात, हा पोरखेळ करून टाकलाय, या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. या गोंधळाला राज्य सरकार जबाबदार आहे आणि याबाबत काही लोक उच्च न्यायालयात जाणार आहेत असं सुद्धा पृथ्वीराज चव्हाण म्हणाले. खरं तर निवडणूक आयोगाला आधीच निवडणूक ही अनेक मुद्द्यांनी गाजलेली, मतदार यादीतला घोळ असेल, दुबार मतदार असेल किंवा ऐन काही तास आधी ही निवडणूक पुढे ढकलणं असेल, हा सगळा गोंधळ सुरू असताना त्यात आणखी एक गोंधळ, असं म्हणत सावळा गोंधळ राज्य निवडणूक आयोगाचा सुरू आहे का, असा सवाल सुद्धा सगळ्या स्तरातून, विरोधातून, सत्तेतून सगळीकडून विचारले जात होते. कारण देशभरात आता गेल्या वर्ष दीड वर्षात लोकसभा, विधानसभा निवडणुका पार पडतात, अगदी महाराष्ट्रात सुद्धा. त्यात या निवडणुका अगदी व्यवस्थित पार पडल्या, ठरलेल्या वेळापत्रकाप्रमाणे या निवडणुका पार पडत होत्या. पण राज्य निवडणूक आयोगाला आता खरं तर 8 ते 10 वर्षानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या निवडणुका पार पडतात, त्यामुळं राज्य निवडणूक आयोग जर तयार नव्हतं तर निवडणुकांची घाई कशासाठी केली, अशा प्रकारे सवाल सुद्धा उपस्थित केले जात आहेत. खरं तर आता जसं मी सांगितलं त्या पद्धतीनं 8 ते 10 वर्षानंतर या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडत होत्या, त्यामुळे उमेदवार असतील, कार्यकर्ते असतील, हे सगळे उत्साहात होते. सोबतच 8-10 वर्षांनी आपल्याला मतदान करायला मिळतंय स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी, त्यामुळे मतदारांमध्ये सुद्धा मतदानाला जाण्याची उत्सुकता होती आणि त्यातच काही ठिकाणच्या निवडणुका या राज्य निवडणूक आयोगानं पुढे ढकलल्या. एकूणच हा सगळा निवडणूक आयोगावर हल्लाबोल होत असताना, विरोध होत असतानाच निवडणूक आयोगानं सुद्धा या संदर्भात प्रतिक्रिया दिली. निवडणूक आयोगानं काय म्हटलं तर कायदेशीर सल्ला घेऊनच या निवडणुका पुढे ढकलल्यात. 17(1)(ब) नुसार उमेदवारांना अपील केल्यास अर्ज मागे घेण्यासाठी ठराविक वेळ देणं गरजेचं होतं, अन्यथा संपूर्ण निवडणुकीवर त्याचा परिणाम झाला असता असं राज्य निवडणूक आयोगानं म्हटलंय. त्यामुळं आता आज निवडणुका पार पडतायत, 2 मतदान पार पडतंय.
2 डिसेंबरला आणि उर्वरित जे मतदान पुढे ढकललंय नगर परिषद, नगरपालिकांचं, नगरपंचायतींचं, ते आता 20 डिसेंबरला पार पडणार आहे. पण उद्या होणारी मतमोजणी आणि निकाल हा सुद्धा आता पुढे ढकललाय आणि एकूणच या सगळ्या नगरपालिका आणि नगरपंचायतींचं मतदान आता 21 डिसेंबरला पार पडणार आहे. खरं तर निवडणूक पारदर्शक राहिली पाहिजे यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय, कारण उद्या ज्या पद्धतीने निकाल लागतील, कुठल्या पक्षाच्या बाजूने हे निकाल झुकतील, त्या पद्धतीनं त्याचा परिणाम, त्या निकालांचा परिणाम हा पुढे 20 डिसेंबरला होणाऱ्या निवडणुकांवर झाला असता, होऊ शकला असता, त्यामुळेच हा निर्णय घेण्यात आलाय असं सुद्धा म्हटलं जातंय. पण आता 2 डिसेंबर आणि 20 डिसेंबर याच्या दरम्यान खूप मोठा फरक आहे, त्यामुळं आज जे मतदान पार पडतं या मतदानाचे जे सगळे EVM आहेत ते 21 डिसेंबरपर्यंत हे तसेच ठेवावे लागणार आहेत. त्यामुळे प्रशासनावर मात्र ताण येणार आहे. त्यामुळे या एकूणच प्रकाराबद्दल प्रशासन हे EVM सुरक्षित ठेवणं किंवा त्याची नीट व्यवस्था करणं ही सगळी कामं हे प्रशासन कशा पद्धतीनं पार पडते, त्यांच्यावर किती ताण येतोय हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. पण सरकारचा आणि राज्य निवडणूक आयोगाचा चाललेला हा सगळा सावळा गोंधळ, निवडणुका पुढे ढकलणं, त्याच्यानंतर आता मतमोजणी आणि निकाल सुद्धा पुढे ढकलणं आणि एकत्रित करणं, या सगळ्या विषयावर तुम्हाला काय वाटतंय कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.